shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवादिदेव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना महाशिवरात्री समर्पित आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचा वास असतो. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा जी आहे अनेक पटीने फळ देते. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात. काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. आज आहे महाशिवरात्री, त्याचबरोबर आज आला आहे शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची, ज्यामुळे चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा तर येणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्याला श्रीमंतीचा योग सुरू होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा, त्याबद्दल महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 मार्चला संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. प्रदोषकाळ भगवान शिवांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे महाशिवरात्रीचा हा सण जो आहे तो 8 मार्च रोजी साजरा केला जाईल. माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला स्मरण करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची तयारीही करायची आहे. आपल्याला एक पाटावर लाल कपडा पसरवायचा आहे आणि त्यावर माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्तीची स्थापना करायची आहे. यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करायचा आहे. भांग, धतुरा, फळे, मदारीची पाने, बेलपत्र इत्यादी भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच शिवचालिसाचे पठण किंवा शिवस्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो, तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडधोडाचा नैवेद्य करून उपवास हा सोडला जातो. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतोय. आपल्या घरी पैसा तरी येतोय, पण आलेला पैसा जो स्थिर राहत नाही, त्याकरता आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल आणि अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होणार आहे. तर आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी हे भरून घ्यायचं आणि चमचाभर आपल्याला त्याच्यामध्ये गंगाजल हे टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अगदी थोडेसे आपल्याला ह्याच्यामध्ये काळे तीळ हे टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 2 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. तर ह्या 2 लवंगा आणि एक लोट्यामध्ये जे आपण हे जल तयार करून घेतलेलं आहे, ह्या 2 वस्तू घेऊन आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशीजवळ आपल्याला जायचं आहे. आता सगळ्यात पहिलं आपल्याला तुळशीला जे जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला संपूर्ण जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर जे आहे आपल्याला तुळशीला धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि तुळशीला थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या. पण आपल्याला पांढऱ्या अक्षदा नाही अर्पण करायच्यात. अक्षदामध्ये थोडीशी हळद आणि कुंकू टाका आणि त्याला लाल पिवळ्या करून घ्या आणि ह्या अक्षदा आपल्याला तुळशीला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर ह्या ज्या 2 अखंड लवंगा आपण घेतलेल्या आहेत ते आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये पुरायचे आहेत. जे फूल आहे ते वरती असलं पाहिजे आणि देठ हे खाली गेलं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला त्या मातीमध्ये, तुळशीच्या मातीमध्ये त्या खोचायच्या आहेत. खोचताना सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि त्या त्या मातीमध्ये खोचायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा तुळशीभोवती मारायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला हात जोडून तुळशी मातेला प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास झाला पाहिजे, आमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. त्याचबरोबर माझी, माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने मनोभावे आपल्याला तुळशी माताला प्रार्थनाही करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत करू शकता. 4 वाजल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. करून तर बघा, तुमच्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य ते सर्व नष्ट होऊन तुमची चौबाजूने प्रगतीही होणार आहे. तुमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.